नमस्कार श्रोते हो, सर्व दत्तभक्तांना माझा नमस्कार. श्री हरिभाऊ जोशी निटूरकर भाऊ महाराज लिखित श्रीपाद श्री वल्लभांचे संक्षिप्त चरित्रामृत आपण ऐकत आहात. मागील व्हिडिओत अध्याय पहिला आपण श्रवण केलात. आज अध्याय दुसरा आपण श्रवण करावा ही विनंती. पुन्हा एकदा सर्वांना नमस्कार. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. अध्याय दुसरा, वल्लभदास भेट आणि विचित्रपुरीचा वृत्तांत. शंकरभट्टांना श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे स्मरण करीत प्रवास करताना मार्गात न मागता भोजन मिळे. मनुष्याच्या पुण्याईने पुण्यरूपी प्रकंपन होऊन सत्संग पुण्यस्थल दर्शन घडते. पुण्यकर्माची आसक्ती वाढून पापांचा नाश होतो व श्री दत्तप्रभूंवर भक्ती चढते. श्रीपाद श्री वल्लभांच्या दर्शनाच्या तळमळीतच शंकरभट्टांना झोप लागली. दुसऱ्या दिवशी जाग आली तेव्हा ते एका उंच टेकडीवर होते. मार्गात एक गाव लागले. एका गृहस्थाने त्यांना मध व फळे दिली. ते खाणार एवढ्यात चार पाच कावळे त्यांना चोचींनी हातापायांना जखमा करू लागले. ते पळत पळत एका झाडाखाली आले. त्यांच्या अंगाला येऊ लागलेल्या दुर्गंधीमुळे तेथील वारुळातील सर्पांनी त्यांना दंश केला. एका धोब्याला दया येऊन त्याच्याजवळील गाढवावर बसवून शंकरभट्टांना त्याने वैद्याकडे नेले व बरे केले. त्या धोब्याचे नाव वल्लभदास असून त्याने सांगितले की शंकरभट्टांना टोचणारे कावळे पीठिकापुरम येथील अहंकारी ब्राह्मण होते. त्यांच्या मृत्यूनंतर स्वर्गात इंद्राने त्यांना सांगितले, श्रीपाद श्री वल्लभांना श्री दत्तप्रभूंचे अवतार न मानण्याइतके तुम्ही अंध झालात. श्रीपाद श्री वल्लभांच्या नामस्मरणाने पवित्र झालेल्या भक्ताचे रक्त प्राशन केल्यावर तुम्हाला उत्तम गती लाभेल. वल्लभदास शंकरभट्टांना म्हणाले, तू लहान असताना श्लोकाचा चुकीचा विनोदार्थाने केलेला अर्थ श्री दत्तप्रभूंना आवडला नाही व त्याची शिक्षा म्हणून तुला गाढवावर बसवून आणले. पुढे गेल्यावर विचित्रपूर गाव लागले. या गावचा राजा विचित्र होता. ब्राह्मणांनी लोपभूइष्ट यज्ञ केल्याने राजपुत्र मुका झाला असे त्याला वाटले, म्हणून तो ब्राह्मणांना त्रास देई. शंकरभट्ट ब्राह्मण आहेत हे कळल्यावर राज्याच्या सैनिकांनी त्यांना राजासमोर नेले. मग त्यांना चमकमधील श्लोक वाचून अर्थ सांगण्यास सांगितले. शंकरभट्टांनी श्रीपाद श्रीवल्लभांचे स्मरण करीत एक एक श्लोक वाचून अर्थ सांगितला.
दोन ह्या संख्येपासून सतरा ह्या संख्येपर्यंतच्या सर्व वर्गमुळांचे रहस्य त्यांनी सांगितले. ते जे बोलले ते सृष्टीच्या परमाणूंचे कणाद ऋषींना माहीत असलेले रहस्य होते. परमाणूंच्या सूक्ष्म कणांच्या भेदामुळेच विविध धातूंची निर्मिती होते. श्री श्रीपाद श्री वल्लभांच्या कृपेने शंकरभट्ट सुरक्षितपणे विचित्रपूर ग्रामातून बाहेर पडले. श्रीपाद श्री वल्लभांचा कृपाप्रसाद. विचित्रपूर सोडून चौथ्या दिवशी शंकरभट्ट अग्रहारपूरला आले. तिथे माधव नंबुद्री नावाच्या एका ब्राह्मणाच्या घरी भिक्षा मागितली असता त्याच्या क्रोधी पत्नीने भिक्षा दिली नाही आणि पतीच्या डोक्यावर मातीचे मडके फोडले व म्हणाली, या मडक्याच्या किमती एवढे पैसे आणून द्या व तिने पतीला घरातून घालवले. तिथे विचित्रपूर राजाचे दूत आले व म्हणाले, आमच्या युवराजांना बोलता येऊ लागले आहे. ते दोघे राजाकडे गेले. राजा म्हणाला, एकाएकी युवराज बेशुद्ध झाला व त्याने सांगितले, एका सोळा सतरा वर्षाच्या दैदिप्यमान आजानुबाहू यतीने राजपुत्राच्या जिभेवर विभूती घातली व तो पूर्ण बरा झाला. शंकरभट्टांनी सांगितले, ते यती म्हणजे दत्तप्रभूंचा कलियुगातील अवतार श्रीपाद श्रीवल्लभच आहेत. मी त्यांच्या दर्शनास कुरवपुरी जात आहे. राजाने शंकरभट्टास व त्या ब्राह्मणास सुवर्णमुद्रा दिल्या. त्या पाहून त्याची पत्नी आनंदित झाली व श्रीपादांची भक्त झाली. शंकरभट्टांबरोबर माधव नंबुद्री सुद्धा निघाला. श्री दत्तप्रभू अल्पसंतोषी आहेत. थोड्या सेवेवर प्रसन्न होऊन ते अमाप फळ देतात. इच्छित वस्तूची समृद्धी म्हणजेच लक्ष्मीचा कृपा कटाक्ष. श्रीपाद श्री वल्लभांचे नामस्मरण लक्ष्मी, धन, ऐश्वर्य, समाधान प्रदान करणारे आहे. श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार. अध्याय दुसरा समाप्त.